amravati शहराच्या नेक्स्ट मॉलमध्ये सुरू असलेल्या स्पा 99 नावाच्या सेंटरवर क्राईम ब्रँच युनिट क्रमांक 2चा छापा. स्पा सेंटरच्या नावाखाली देह व्यवसाय करणाऱ्या 2 मुलीसहित 3 ग्राहक व मॅनेजरला अटक. स्थानिक गर्ल्स हायस्कूल चौक स्थित नेक्स्ट लेव्हल सेंटरमध्ये सुरू असलेल्या स्पा 99 नावाच्या सेंटरमध्ये आज क्राईम ब्रँच पोलीस युनिट क्रमांक 2चे निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या पथकाने छापा मारून 3 ग्राहक, 2 महिला व स्पा सेंटरचे मॅनेजर तसेच मालकाला ताब्यात घेतले आहे. amravati शहरात अशा प्रकारचे अवैध कामं करणारे स्पा सेंटर कुठे कुठे सुरू आहे, आता पोलिसाचा तपास करत आता कारवाई करणार असल्याची माहिती संदीप चव्हाण यांनी दिली आहे.